Audio Jungle. Audio Jungle.
जिल्ह्यात आतापर्यंत बासष्ट पूर्णांक ब्याण्णव टक्के पावसाची नोंद. सर्वाधिक अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सत्तावीस टक्के पाऊस जळगाव जामोद तालुक्यात, तर सर्वात कमी पन्नास पूर्णांक तीन टक्के पाऊस लोणार तालुक्यात. पावसाळा सुरू होऊन दोन महिन्यांचा कालावधी उलटून गेला असून गत दोन महिन्यात जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाला आहे. जिल्ह्यात सर्वसाधारण पावसाची सरासरी नऊ हजार नऊशे एक मिलीमीटर असून गत दोन महिन्यात जिल्ह्यात सहा हजार दोनशे तीस मिलीमीटर म्हणजेच सरासरीच्या बासष्ट पूर्णांक ब्याण्णव टक्के इतक्या पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सर्वाधिक अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सत्तावीस टक्के पाऊस जळगाव जामोद तालुक्यात, त्याखालोखाल शेगाव तालुक्यात एक्क्याऐंशी पूर्णांक चौतीस टक्के तर सर्वात कमी पन्नास पूर्णांक शून्य तीन टक्के पाऊस लोणार तालुक्यात झाला आहे. तर BULDHANA तालुक्यात छप्पन्न पूर्णांक शून्य तीन मिलीमीटर, चिखली तालुक्यात पंचावन्न पूर्णांक वीस, देऊळगाव राजा तालुक्यात एकोणसाठ पूर्णांक वीस, सिंदखेड राजा तालुक्यात पंचावन्न पूर्णांक अठ्ठावन्न, मेहकर तालुक्यात पन्नास पूर्णांक शून्य तीन, खामगाव तालुक्यात सत्तर पूर्णांक चोपन्न टक्के, मलकापूर तालुक्यात त्र्याहत्तर पूर्णांक चौऱ्या चव्वेचाळीस टक्के, नांदुरा साठ पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के, मोताळा सहासष्ट पूर्णांक त्र्याण्णव टक्के तर शेगाव तालुक्यात पंचावन्न पूर्णांक पाच टक्के पावसाची नोंद झाली आहे.